आई जर मेली ना आई, तर आईच्या कपाटामध्ये पन्नास साठ साड्या आपल्याला नवीन सापडतील. पण बाप मेला तर बापाचं कपाट उघडून बघा, बापाच्या कपाटामध्ये दोन शर्ट आणि दोन पॅन्टीच्या वर आपल्याला काही सापडणार नाही. आई दिवाळीला साडी घेते, आई दसऱ्याला साडी घेते, आई संक्रांतीला साडी घेते, पण फाटक्या बनेलातला बाप आमच्या लक्षामध्ये राहत नाही. ही समाजाचं शोकांतिका आहे. सांगेन मी तुम्हाला, एक बाप शेतामध्ये राबत होता. का राबत होता? की बापाचं असं म्हणणं होतं की मी जसं शेतामध्ये राबतो ना तसं माझ्या मुलाने दुसऱ्याच्या शेतामध्ये राबू नये, म्हणून बाप काबाड कष्ट करत होता. मुलाला बापाने एकदा लांब शिकायला टाकलं. मुलगा शिकला, शिकल्याच्या नंतर एवढा शिकला एवढा शिकला की त्याला उच्च पद असं प्राप्त झालं. आणि बाप आपल्या पाच वर्ष मुलगा घरी आला नाही आणि त्या बापाला मुला बापाला असं वाटलं की आपला मुलगा पाच वर्ष झाले तसा घरी आला नाही, मुलाला बघण्याकरता जावं म्हणून बाप अंगावरच्या कपड्यावर मुंबईला गेला. मुंबईला गेल्याच्या नंतर मुलाच्या ऑफिसमध्ये प्रवेश केला तर आपला मुलगा इन वगैरे करून इस्त्रीचे कपडे कडक घालून एका टेबलावर बसलेला होता आणि सात आठ जण त्याच्या हाताखाली होते. बापाने ते बघितलं आणि बापाने ते बघितल्याच्या नंतर बापाने असा विचार केला, आपलं डोळ्याचं पारणं फेडणारा हा क्षण आहे. कारण ज्या मुलासाठी मी एवढे कष्ट केले होते ना, ज्या मुलासाठी मी एवढा राबलो ना, जे माझ्या मनात होतं ना ते भगवंताने आज केलंय. माझा मुलगा एका उच्च पदाला प्राप्त झाला. बाप एका कोपऱ्यामध्ये राहून उभा राहून बघत होता. तिकडून एक साहेब आले आणि त्या त्या मुलाला सांगितलं, अहो ते दारामध्ये कोणीतरी उभे, त्यांचं काहीतरी काम आहे का बघा ना. बापाची आणि मुलाची एक नजर झाली. मुलगा त्या साहेबाला म्हटला, अहो त्यांना आयुष्यभर ज्या बापाने कष्ट केले होते की माझा मुलगा उच्च पदाला जावा. औरंगाबाद जिल्ह्यातली ही घटना आहे. ज्या बापाला वाटलं होतं की मुलगा बघायला तयार सुद्धा नाही. मागे एक घटना घडली. एकुलता एक मुलगा होता आई वडिलांना देशामध्ये, परदेशामध्ये त्याला शिकण्याकरता पाठवलं. मुलगा शिकला, बापाचं निधन झालं. त्या मुलाला फोन केला तर अक्षरशः त्या मुलाने व्हॉट्सअप कॉलद्वारे मुला बापाचा अंत्यविधी केला. काय शोक, समाजाची शोकांतिका आहे. खर तर आमचे संभाजी काका, दोन्ही काकांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे की आज त्यांनी आपल्या वडिलांचा एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी केला. नक्कीच भगवान परमात्मा सुद्धा त्यांच्यावर खुश झाला असेल. त्यांना आयुष्यामध्ये कशाचीही कमतरता पडणार नाही. जीवनामध्ये सगळं कमवा, पण माय बापाची किंमत मात्र अंतःकरणात रुजून ठेवा. नक्कीच तुमचं सगळं काही चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. अरे विटेवरचा पांडुरंग परमात्मा अठ्ठावीस युगे झाले, तसा अठ्ठावीस युगांपासून विटेवरती उभा आहे. त्याच्या मागे एक कारण आहे की त्याने माय बापाची सेवा केली आणि माय बापाच्या सेवेच्या बळावर पांडुरंग परमात्मा विटेवर उभा राहिला.
मायबापाच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे की जगाचा बाप अठ्ठावीस युगापर्यंत उभा करण्याची ताकद मायबापामध्ये आहे. सांगेन मी तुम्हाला, खरं तर कीर्तन करण्याची माझी मानसिकता नव्हती, कारण आळंदीमध्ये असताना आम्हाला आळंदी सोडावं वाटत नाही, ज्ञानोबारायांना आम्हाला सोडावं वाटत नाही. आम्ही किती काही मोठे कार्यक्रम आले ना तरी माऊली सोडून जावं वाटत नाही, जोग महाराजांची पायरी आम्हाला सोडावं वाटत नाही. त्याचं कारण मी असं सांगतो, जसा तुमचा बाप आहे ना तसा आमचाही समाधीस्थ असणारा आमचा बाप ज्ञानेश्वर समाधीस्थ, आमचे ज्ञानोबाराय सुद्धा आमचा बाप आहे. आळंदीतून ज्या वेळेला आम्ही कार्यक्रमाकरता निघतो ना, मंदिरापुढे येतो ना, माऊलीला सोडावं वाटत नाही आम्हाला. कारण माऊलीने आमच्याकरता आमचे धोत्राचे काड बघू नका, आमचे कपड्याची इस्त्री बघू नका. त्याचं कारण असं आहे, आम्ही जे काही आहोत ना ते आमच्या ज्ञानोबारायांमुळे आहोत. लोक आज आमचे पन्नास वर्षाचा म्हातारा आमच्या पायावर डोकं टेकवतो ना, ही सगळं ज्ञानोबारायांची कमाई आहे. कारण ज्ञानोबारायाची एवढे उपकार आहे, ज्ञानोबारायांसारखा महात्मा कोणी होणार नाही. एकदा मामासाहेब दांडेकरांना कोणीतरी विचारलं की जगातला सगळ्यात मोठा चमत्कार कोणता? व्हॉट्सअपला आलेलं होतं, मी सहज वाचलं, खूप गोड ते मला कीर्तनात सांगावं वाटतं. मामासाहेबांना विचारलं जगातला सगळ्यात मोठा चमत्कार कोणता? त्यावेळेला मामासाहेबांनी हसत उत्तर दिलं, एखादी स्त्री असते, त्या स्त्रीचं लग्न झालं की ती आई होईल की नाही याची शाश्वती नसते, पण एक बावीस वर्षाचा मुलगा ब्रह्मचारत्व संपन्न प्राप्त करून अख्ख्या जगाची माऊली झाला, याच्यापेक्षा दुसरा चमत्कार कोणता आहे? एक बावीस वर्षाचा मुलगा अख्ख्या विश्वाची आई बनतो, याच्यापेक्षा जगातला दुसरा तरी चमत्कार नसेल. ज्ञानोबाराय आम्हाला सगळं पुरवतात महाराज. कपडे धोत्रापासून ते खाण्यापर्यंत आम्हाला सगळं. तुका म्हणे आम्ही जे जे इच्छा करू ते ते कल्पतरू पुरविता. एकदा एक विद्यार्थी आळंदीला आला, सांगेन मी तुम्हाला, एक विद्यार्थी आळंदीला आला आणि विद्यार्थी आळंदीला आल्याच्या नंतर माऊलीच्या मंदिरामध्ये तो घरी पळ घरून पळून आला होता. माऊलीच्या मंदिरामध्ये गेला आणि घसा घसा रडायला लागला, माऊली मला खूप भूक लागलेली आहे. गुरुवर्य कदम माऊलींच्या मुखातून ऐकलेला दृष्टांत आहे. माऊली मला खूप भूक लागली, माऊली मला खूप भूक लागली हो, मला जेवणाकरता काही नाही हो. त्यावेळेला पंखा मंडपामध्ये मारुती बुवा गुरु समाधी लावून बसलेले होते, ध्यानस्थ बसलेले होते. त्या मुलगाची मुलाची व्याकुळता बघितली आणि ज्ञानोबाराय मामासाहेबांच्या स्वप्नामध्ये गेले, आपले मारुती बुवांच्या स्वप्नामध्ये गेले आणि मारुती बुवा गुरुवांना म्हटले, इथं ध्यान लावून काय बसलात, बाहेर एक विद्यार्थी रडत बसलाय, अगोदर त्याच्या जेवणाची व्यवस्था करा. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार. ज्ञानोबारायांची ही किमया आहे. आजही आमचं सगळं आहे ना हे ज्ञानोबारायांचा आणि जोग महाराजांचा उपकार आहे. कारण स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदीला आहे.
संस्थेचे एवढं कार्य आहे, संस्थेची एक विशेषता आहे की तिथे विद्यार्थ्याला फी नाही आणि शिक्षकाला मात्र पगार नाही. जीवनाचा त्याग करणारे गुरुवारे त्या संस्थेमध्ये आहेत. जीवनाचा त्याग करून, आपल्या सगळ्या गोष्टींचा त्याग करून त्यामध्ये असणारे सर्व गुरुवारी आहेत. एका एका गुरुवारांकडे बघितलं ना तर ज्ञानोबारायांचं प्रत्यक्ष दर्शन आम्हाला होतं. आमचे मारुती बाबा कोरेकर आहेत. बाबा लहान असताना आळंदीला आले तशी घरी गेले नाही. बाबांचं विद्यार्थ्यांवर एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे. बाबांचा वाढदिवस मागं इंदुरीकर महाराजांनी साजरा केला. इंदुरीकर महाराजांचं म्हणणं होतं की बाबा आमच्या घरी वाढदिवस साजरा करा ना तुमचा. बाबा माझे ज्ञानोबाराय सोडून दुसरे कुठेही माझा वाढदिवस साजरा करणार नाही. माझ्या विद्यार्थ्यांना चक्का खूप आवडतो, श्रीखंड खूप आवडतं. माझ्या वाढदिवसाला श्रीखंड करा, सगळ्या विद्यार्थ्यांना श्रीखंडाची पंगत द्या, मी खुश होईल. बाबांनी आळंदी सोडली नाही, बाबांनी विद्यार्थी सोडले नाही. एका एका गुरुवाराकडे बघितलं ना, आमचे उल्हास बाबा आहेत, उल्हास बाबा सूर्यवंशी. बाबांच्या मागे वडील वारले तरी बाबा गेले नाही. आमचे बोधे बाबा होऊन गेले. बोधे बाबा जसे आळंदीला आले तसे घरी गेले नाही. बोधे बाबांचे वडील वारले, गावाकडनं फोन आला, सगळे आजूबाजूचे सांगायला लागले बाबा तुमचे वडील वारले, जा ना गावाला. बाबा म्हणायला लागले वडील वारले सृष्टीचा नियम आहे, आया हे जायगा राजा रंक फकीर, जो आलाय त्याला एक दिवस तरी जायचंय. वडील गेले यात नवल काय, त्यांच्या पश्चात आपण आळंदीमध्ये गाथा पारायण करू. आणि बाबा घरी गेले नाही. बोधे बाबांची आई वारली तर बोधे बाबांना फोन आला, बोधे बाबांनी सांगितलं मी गावाला येणार नाही, तिच्या पश्चात ज्ञानेश्वरीचं पारायण करेल, असं बोधे बाबा म्हटले. बाबांनी चातुर्मासामध्ये असताना चंद्रभागा आणि आळंदीमध्ये असताना इंद्रायणी, चंद्रभागा आणि इंद्रायणी सोडून दुसरीकडे कुठेही स्नान केलं नाही. बाथरूमची आंघोळ बाबांना माहीत नव्हतं. आमचे गुरुवारे कदम माऊली आहेत, काय लेनतंय महाराज त्यांच्याकडे. एवढंच जरी पोरगं गेलं ना तरी त्याला म्हणतात तुमचा आशीर्वाद असू दे आमच्याकडे. ही मोठी इथे त्यांच्या अंतःकरणाची ही शुद्धता आहे. आम्ही जरी त्यांच्या पाया पडलो ना, उलट ते आमच्या पायावर लोळून घेतात, आमची तेवढी योग्यता नाही. पण ती अंतःकरणामध्ये असणारी विनता आणि ती अंतःकरणामध्ये असणारी विनयता, नम्रता, नम्र झाला होता त्याने कोंडिली अनंता. आमचे भास्कर बाबा आहेत, शिंदे माऊली आहेत. विद्यार्थ्याला तरी रागाच्या भरामध्ये छडी दिली ना तर अक्षरशः गुरुवरांच्या डोळ्यात पाणी येतं. ही साधूची किमया असते, ही साधूचं अंतःकरण असतं. खरं तर या ठिकाणी मी जे कीर्तन केलं, जी सेवा या ठिकाणी केली, यात माझं काही नाही. परी एक परी येत असे एक आधारू, तेनेची बोले मी सदरू, सानुकूल श्री गुरु ज्ञानदेव म्हणे. हे जे मी तुम्हाला बोललो, सगळं सांगितलं, हे सगळे सांगताना मला अतिशय दुःख होतं, कारण कीर्तन करण्याची माझी अजिबात मानसिकता नव्हते. ज्यांनी मला घडवलं, ज्यांच्यामुळे मी इथे उभा आहे असे माझे गुरुवर्य, अतिशय जड अंतःकरणाने मला त्यांच्याकडे उपाधी लावा लागते की वैकुंठवासी असणारे अनिल महाराज जमधडे. माऊलींना जाऊन अजून पूर्णत्वाने म्हणजे महिनाही झालेला नाहीये. मी जसा लहान होतो तसं महाराजांकडे होतो. महाराजांच्या प्रेमामुळे मी सगळं माझं अस्तित्व आहे. अजूनही त्यांची उणीव आम्हाला भासते आहे, कारण बाप गेल्याचं काय दुःख असतं ना हे मला माऊलींच्या निधनानंतर कळालं, बाबांच्या निधनानंतर मला कळालं. कारण मला कळालं होतं की त्यांच्या तब्येत बरी राहत नाही, पोटामध्ये गाठ आहे. एकदा फोन केला दिवाळीच्या अगोदर, त्यांना म्हटलं माऊली बरं आहे ना तुमचं? लाडाने प्रसादा म्हणायचे. माऊलीने सांगितलं प्रसादा पोरांचा आशीर्वाद आहे रे माझ्या, मला काही होत नाही. तो शब्द म्हणाला इतका भावला की माझ्या पोरांचा आशीर्वाद माझ्याकडे आहे, माझ्या विद्यार्थ्यांचा आशीर्वाद माझ्याकडे आहे, मला काही होत नाही, मी आनंदात आहे, तुम्ही मात्र अभ्यास करा. पण महिना झाला, सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या जवानांना त्यांनी अखंड हरिनाम सप्ताह केला आणि त्या सप्ताहामध्ये अतिशय त्यांनी आनंदही घेतला. पण मात्र सप्ताहाच्या आठ दिवसानंतर मात्र त्यांचं निर्याण झालं. सद्गुरू गेल्यानंतर सद्गुरूंची काय किमया असते, गुरुवर्यांची काय किमया असते, आमच्या ज्ञानोबारायांना विचारा. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये श्रीगुरूचं एवढं वर्णन केलेलं आहे, विषय नसताना सुद्धा काही काही वेळेला वर्णन केलेलं आपल्याला बघायला सापडतं, कारण ती श्रीगुरूंची किमया आहे. ज्ञानोबारायांची कोडी आहे, एरवी तरी मी मूर्खू जरी जहाला अविवेकू संत कृपा दीपकू सोजी. ही ओळी ऐकल्याच्या नंतर काही जण म्हणतात, काही जण म्हणतात की ज्ञानोबाराय केवढे नम्र हो, केवढे नम्र की स्वतःला मूर्ख म्हणून घेतात. ज्ञानोबाराय स्वतःला मूर्ख म्हणून घेत नाही. त्याच्या खालची वरची ओळी आहे, परी एक येत असे एक आधारू तेनेची बोली मी सदरू सानुकूल श्री गुरु ज्ञानदेव म्हणे. माझ्या जीवनामध्ये माझे श्री गुरु होते, तेनेची बोली मी सदरो, जर ते नसते तर एरवी तरी मी मूर्खू, ते जर नसते तर मी माझ्या जीवनामध्ये मात्र मूर्ख ठरलो असतो. ही श्री गुरूंची किमया असते, ही श्री गुरूंची उणीव असते. म्हणून ज्यांचं पंधरा दिवसापूर्वी निधन झालं तसे आमचे हृदय निवासी असणारे अनिल महाराज जमधडे हा त्यांचा कृपाप्रसाद आहे.
त्या तुमच्या कृपेचे पोसणे जन्मोजन्मी तुकया म्हणे. म्हणून झालेली सेवा वेळेच्या ओघामध्ये मी काही जर चुकीचा शब्द निघाला असेल तर माझ्या बुद्धीचा दोष समजून माझ्या मला परत करा. जे काही चांगलं बोललं असेल ते वारकरी शिक्षण संस्थेचे उपकार, ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेचे उपकार, माता पित्यांचा आशीर्वाद, गुरुवर्यांचा आशीर्वाद. आणि काही वाईट बोललं असेल तर माझ्या बुद्धीचा दोष समजून माझ्या मला परत करा. न्यून ते पुरते अधिक ते सरते, करून घेणे जुळते विनवत असे. म्हणून झालेली सेवा भगवंताच्या चरणी समर्पित करण्यापूर्वी सगळ्यांचं या बोरसे परिवाराचं आणि समस्त भजनी मंडळाचं मी मनापासून आभार मानतो. सगळ्यांनी गोड सुंदर अशी या ठिकाणी साथ केली. साथीमध्ये अतिशय गोड.